डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात 1996 ते 2019 या कार्यकाळात खरेदीत १२७ कोटी रुपयाची अनियमितता झाल्याचा ठपका तत्कालीन सहसंचालक डॉक्टर राजेंद्र धामणस्कर यांच्या चौकशी समितीने ठेवला होता. त्यात प्रशासनाने आतापर्यंत ९८ कोटी रुपयाचा हिशोब जुळविले असून, याच प्रकरणात सेवानिवृत्त न्यायाधीशांकडून ४१ जणांची विभागीय चौकशी ४ डिसेंबरपासून करण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
प्रमाणपत्र आर्थिक अनियमितता आढळल्याचा अहवाल समितीने दिला. या अहवालात विभाग प्रमुखांनी नियमबाह्यपणे खरेदी, निविदेतही चढ्या दराच्या खरेदीसह विननिविदेचा यांच्या मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याचा ठपका ठेवलाय. त्यानुसार एकूण १२७ कोटी रुपयाची अनियमितता झाल्याचं अहवालात म्हटलं. या राज्य विधिमंडळात लोकप्रतिनिधी विद्यापीठात मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता झाल्याचा आरोप केला होता. त्यानुसार शासनाने अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली. या समितीने विद्यापीठाचे २३ वर्षातील अभिलेख तपासले आणि विद्यापीठाच्या परीक्षा विभागात कोट्यवधी रुपयाची अनियमितता झाल्याची बाब समोर आणली. ही अनियमितता असल्याचंही प्रशासनाच्या चौकशीतून स्पष्ट झाल्यामुळं परीक्षा विभागातील अनेक जण विभागीय चौकशीत दोषी आढळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली. अहवालावर कारवाई करण्याचे आदेश शासनाने विद्यापीठ प्रशासनाला दिले. त्यानुसार कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी प्रकुलगुरू डॉक्टर श्याम सिरसाट यांच्या अध्यक्षतेत अभ्यास गटाची स्थापना केली होती. त्याचवेळी राज्य शासनाच्या उच्च शिक्षण विभागाने ऑडिटर ठोंबरे समिती स्थापन केली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.